नमस्कार, मी प्रिया पाटील. मी आली आज शहाडला, तर शहाडच्या मच्छी मार्केटमध्ये. तर आता आपण इथे बघूया माशाचे रेट काय आहे. तर आपण इथे ते माशांचे रेट बघूया कसे आहेत. मांजरीचा वाटा कसा आहे?
50.
हा बघा, हा 50चा वाटा आहे.
100ला तारली.
100ला तारली आहेत. एकदम फ्रेश आहे मच्छी यांच्याकडे, ह्या ताईंकडे. हे बघा, कोलंबीचा वाटा 100ला.
100.
हे बघा, पूर्ण 100ची.
चला वामय सुरमय रावस.
हे 200ला 3 बोंबील. हे बांगडं 6 200ला.
200ला बांगडे 6.
हे हलवं 600ला दोन्ही.
आणि हलवा
600ला दोन्ही.
600ला 2 हलवे आहेत. आणि भोमलाचा वाटा कसा आहे?
100.
लेपा आहे,
या मुशा 200ला.
करली आहे, मुशी आहे 200ला 3. हे बघा, मुशा पण छान आहे. हे बघा, या दादांकडे यायचं,
वामय सुरमय रावस.
ह्यांच्याकडे पण यायचं, मामांकडे. आपल्याकडे कोलंबी वजनाप्रमाणे भेटते. कशी? 400.
150ला पाव, 250ला अर्धा किलो.
150ला पाव, 250ला अर्धा.
पापलेट 1000ला जोडी, 800ला जोडी आहे.
हे बघा, 1000ला जोडी आहे, 800ला जोडी आहे. आणि सुरमई 200ला पाव आहे.
सुरमई 200ला पाव. बरं, 3 पाव 400 जोडी येते.
वाम पण आहे. वाम कसं आहे?
वाम 300ला पाव आहे.
300ला पाव आहे वाम.
ते 800 रुपये होणार, ते 900 रुपये होणार. फायनल फायनल 900 रुपये.
जिताडा आहे. हा बघा, जिताडा पण पावप्रमाणेच भेटेल तुम्हाला. आणि एकदम फ्रेश आहे मच्छी यांच्याकडे. ह्या ताईंकडे आणि ह्या दादांकडे यायचं. आता आपण इथे पण बघून घेऊया. छोटंसं मार्केट आहे पण खूप फ्रेश आहे मच्छी इथे. हे बघा, इथे पण मच्छी आहे. पापलेट आहेत, सोंदाळी आहेत. सोंदाळीचा वाटा कसा आहे?
400 आहे, 200 आहे.
400, 200 आहे. बारीक बांगडे पण आहेत. कसे आहे बारीक बांगडे? 100ला आहेत. 100ला किती आहेत ताई ते?
मोजून नाही लावले.
हवे तेवढे मोजून नाही लावले, जसं आहे तसं. मांदेलीचे पण लावले.
किती करू?
हे बघा, सुरमई पण आहे. कापी, हलवा.
काय नाही त्या.
आणि राणी मच्छी 200ला वाटा आहे राणी मच्छी.
राणी 200ला वाटत.
आणि कोलंबीचा वाटा कसा आहे?
ही 100 आहे, 200.
हे बघा, टायगर प्रॉन सारखेच आहे, 100ला आहे.
ही टायनी बोलतात त्याला.
हे ताईंकडे यायचं.
काय नाही का?
बघा ह्यांच्याकडे पण फ्रेश एकदम मच्छी, वजनाप्रमाणे वगैरे तुम्हाला भेटणार. वाटे पण आहेत इथे. ताई पापलेट कशी आहे?
काय हे 800ला जोडी, हे 1000 रुपयाला जोडी आहे, ही 800ला जोडी आहे, 500ला चार आहे.
पापलेट हे बघा, हे 500ला 4 आहे.
हे 500ला चार आहे.
500.
सुरमई आहे, सकाळ मासा आहे, ताड मासा आहे, जिताडी आहे, वाम आहे आणि एकदम फ्रेश मच्छी हा का.
सुरमई आहे, वाम पण आहे. हो, हे बघा आता इकडे यायचं.
एक नंबर मच्छी आहे आपल्याकडे आणि होलसेल भावात मच्छी मिळेल तुम्हाला.
हे बघा होलसेल भावातच भेटणार, एकदम फ्रेश मच्छी आहे आणि छोटंसं मार्केट आहे पण खूप छान आहे मच्छी इथे.
मच्छीच आहे बघा, एकदम ताजी ताजी फ्रेश, जी पाहिजे ती मच्छी मिळेल.
हे बघा सुरमई पण आहे, मी सुरमई तुम्हाला दाखवत होती.
सुरमई पण मोठी सुरमई आहे,
हे बघा सुरमई एकदम फ्रेश आहे.
एकदम ताजी सुरमई आहे. मुशी आहे, काटेरी आहे, ताड पापलेट आहे, रावस आहे, सर्व मच्छी एकदम फ्रेश, दोन नंबर क्वालिटी आहे मच्छी.
कुप्पा आहे ना?
हा कुप्पा आहे, टोळ आहे.
कुप्पा कसा आहे?
कुप्पा 300 ला का.
300ला कुप्पा आहे. बघा केवढा मोठा कुप्पा आहे. टोळ मासा पण आहे यांच्याकडे,
टोळ मासा आहे, मांदळी आहे, बोंबील आहे, बांगडे आहे, सर्व मच्छी होलसेल मच्छी आहे, एकदम एक नंबर मच्छी आहे.
जशी तुम्ही घ्याल तशी आहे मच्छी.
फर्स्ट क्वालिटीची मच्छी आहे आपल्याकडे आणि स्वस्त पण आहे, फस्त पण आहे.
आणि ताई इकडचं टायमिंग काय आहे मच्छी मार्केटचं?
टायमिंग सकाळी 8:30 ते संध्याकाळी 8:30.
8:30 सकाळी.
हां, सकाळी 8:30 ते संध्याकाळी 8:30.
आणि वार कसे आहे तिकडचे?
वार गुरुवार सोमवार नसतो आम्ही आणि बाकी दिवस असतो सर्व दिवस.
हां बाकी
हो, आणि मच्छीची क्वालिटी आणि स्वस्त. तर जिथे हजाराला मच्छी मिळेल तिथे आपल्याकडे 800ला मिळेल, जिथे 800ला मिळेल तिथे आपल्याकडे 600ला मिळेल. अशी मच्छी आहे, एक नंबर मच्छी क्वालिटी असतात मच्छीची. आता ही कोलंबी सर्वीकडे 600 रुपये किलो, आपल्याकडे फक्त 500 रुपये किलो आहे. हां, मोठे पापलेट जसं पाहिजे तशी मच्छी भेटेल तुम्हाला.
हे बघा ताईने तर तुम्हाला सांगितलंच आहे.
आणि पाले मासे पण आहेत आपल्याकडे बघा.
हे बघा जसे ताईने सांगितलं तसे तिथे मासे आहेत, तुम्ही नक्की एकदा येऊन ट्राय करा.
हा.
हे बघा मार्केट, आपण इकडे पण बघू आता, ह्यांच्याकडे पण आहे.
अरे शुभ्र का ते कोण काल दौडू
हा बघा मांजरीचा वाटा,
ते काय?
बांगड्याचा वाटा पण लावलाय. हा बघ एक कुप्पा.
कसा आहे कुपा? 200ला. आणि खेकडे 100. हे बघा 100ला. कोलबी पण 100ला इकडे. 100ला कोलंबीचा वाटा आहे. खेकड्याचा वाटा पण 100लाच आहे. ही करली आहे. करली कशी? हे बघा 300ला करली आहे ताईंकडे. ही बघा करली एकदम फ्रेश आहे, ताजा मावरा. हे बघा या ताईंकडे, या दादांकडे पण यायचं. चला आता आपण इथे बघून घेऊया.
कापाचे आहे का बांगडे? बांगडे कापाचे आहेत का?
बोला पाणी भारी नको.
कापाचे आहे का?
बघा यांच्याकडे पण कोलंबी वजनाप्रमाणे तुम्हाला भेटेल. यांच्याकडे पण खूप कस्टमर आहेत. बघा सगळे लाईनीतच आहेत.
नहीं मांगता क्या आपको
बघा ताई मच्छी कापतात आहे.
इतना दिया ना 200 का? हाँ.
प्रॉन्स
बोला, काय नाही दादा?
खूप मोठी आहे, मोठे प्रॉन्स इथे.
हा, हे बांगडे 200ला वाटा, हे 200ला वाटा, 100 वाले 100.
बोला.
हे घ्या ना 200ला एक.
कसा आहे वाटा पापलेटचा?
हे कितीला वाटा?
400, 600. मांजरीचा पण वाटा यांच्याकडे 100.
कसा वाटा?
वाम मच्छी
100ला.
हे बघा पावप्रमाणे वजनाप्रमाणे तुम्हाला भेटेल इथे मच्छी. हे बघा हे 500चा वाटा आहे हा. 8 पापलेट आहेत, एक लावून दिला त्यांनी.
बोला बोला.
का सुरमई आहे,
बोला पाणी भारी.
छान असे वाटे लावले त्यांनी. आता आपण या ताईंकडे बघूया. ताईंकडे पण आहेत शिवले पण आहेत. हे बघा ताई शिवले कसे आहे?
शिवळे 200ला 3, 300 हा मामा.
200ला 3 आहेत.
नाही, 250ला मागूच नका, खरंच सांगता.
हे बघा हे माकले. ताई माकले,
500च्या कमी नाही विकली.
माकले कसे?
मागली 250ला अर्धा.
250ला. हा मी तुम्हाला दाखवते माकले जवळ.
नाही, 500 500 दिले मी तुम्हाला बघून, मी तुम्हाला 300च बोललो.
हे ताईंकडे यायचं.
आता गौरीला कापली पाहिजे मी 500.
हा हे बघा प्रॉन्स केवढे मोठे आहेत, कोलंब्या. माकले पण आहेत.
पापलेट कसे जोडी?
हे पापलेट 800 रुपये जोडी.
800 रुपये जोडी आहे. हे बघा यांच्याकडे.
बांगडा कसा आहे? मोठा बांगडा? बांगडा 200 रुपये.
हे बघा बांगडे 200 रुपये आहेत. किती आहेत ते?
200 ते 5.
200चे 5 आहेत. दाखवा. हे बघा बांगडे. कोलंबी पण साफ केलेली भेटेल तुम्हाला इकडे. हे वजनाप्रमाणे आहे. वामपण आहे, जिताडा पण आहे यांच्याकडे.
एक डोले मासा पण आहे.
हा बघा केवढा मोठा मासा, एक डोळा मासा.
एक नंबर खायला भारी.
हा ना, एकदम भारी मासा आहे. आणि हा कोणता मासा रेडवाला?
यो हे लाल मासा बोलतात याला.
राणी मच्छी सारखा आहे ना?
हा,
हा बघा राणी मच्छी सारखा. कसा वाटा त्याचा?
200 रुपये.
200 रुपये वाटा आहे. मांजरीचा पण वाटा लावला त्यांनी. आणि मांजरीचा वाटा 100 रुपये.
100 रुपये.
टोळ पण आहे यांच्याकडे. केवढी मोठी टोळ आहे बघा, खूप मोठी टोळ आहे. हे बघा खूप मोठी टोळ आहे. खेकड्याचा वाटा शेवटला आहे तो 500 रुपये वाटा आहे.
500 रुपये.
खेकडे मोठे आहेत. ह्यांच्याकडे पण करली आहे.
हा,
हे बघा करली मच्छी, खूप फ्रेश आहे मच्छी. हा बघा आपला मार्केट ब्रिजच्या खालीच आहे, अगदी जवळ आहे. शहाड स्टेशनवरनं तुम्ही आलात ना, सरळ सरळ चालत जायचं, शेअरिंग रिक्षा लागणार त्यातून सरळ चालत जायचं. फक्त 5 ते 7 मिनिटावरतीच आहे मार्केट. 5 मिनिट वॉकिंगवर. परत तुम्हाला एकदा दाखवते स्टेशन. आता इकडचे वार सांगा, मच्छी मार्केटचा वार काय आहे?
रविवार आहे, शुक्रवार आहे, बुधवार आहे.
3 वार. आणि टायमिंग?
टायमिंग 7 वाजता सकाळी.
हां, सकाळी 7 वाजल्यापासून आहे. मी परत एकदा तुम्हाला टायमिंग रिपीट केलाय, तुम्ही नक्की बघा.
ही बघा, ही मोठी सुरमई आहे, 1.25 किलोची सुरमई आहे, खूप ताजी आहे आणि स्वस्त आणि मस्त. आणि ही बघा ताईला दिली बघा 800ला, हजाराची सुरमई होती 800ला दिली आहे.
ही बघा, ही 800ला दिली.
शहाडला आला ना तर मंदा पाटील म्हणून त्या दुकानाला विजिट करा, पटेल मॉलच्या समोर आणि विको बँक आहे त्याच्या समोर आहे.
ह्या बँकेच्या समोरच आहे.
हा, बँकेच्या समोर तुम्हाला यायचं असेल, ट्रेनला आले ना तर सरळ सरळ 2 मिनिटाचा रस्ते, त्याच्याने या आणि स्वस्त आणि मस्त आणि ताजी एकदम रोजची मच्छी आलेली फ्रेश मिळेल तुम्हाला.
आणि स्वस्त, फर्स्ट क्वालिटीची मच्छी तुम्हाला एकदम स्वस्त रेटमध्ये मिळेल.